सोलापूर-उमरगा रोडवर प्रवास करणाऱ्या प्रवाशांनो सावधान. साधारण आठ ते दहा दिवसांपूर्वीची घटना आहे. माझी आई, भाऊ आणि त्याची लहान साडेतीन वर्षाची मुलगी आणि भावाचे दोन मित्र अणदूर जवळील चिबुरी महालक्ष्मीच्या मंदिरात दर्शनासाठी गेले होते. दर्शन करून सोलापूरकडे येत असताना भर दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास इटकळ गावच्या पुढे सोलापूरच्या दिशेने एक किलोमीटर अंतराच्या हायवेवर गाडी पुढे गेली असताना एक उंच काळा कुट्टा भयंकर दिसणारा माणूस रस्त्याच्या मधोमध हातामध्ये भला मोठा जाड रॉड घेऊन आमच्या गाडीच्या अगदी समोर येऊन गाडी अडवत उभा राहिला. गाडी भाऊ ड्राईव्ह करत होता. त्याला पाहिल्यानंतर भावाला प्रचंड भीती वाटली. त्याला लक्षात आली की हा माणूस आता आपल्याला अडवून लूटमार करणार. तो गाडी तसाच चालवत पुढे निघाला होता. पण नवीन किया सेल्टोसच्या एडीएएस फीचर्सच्या ऑटो इमर्जन्सी ब्रेक या नवीन फीचरमुळे ती व्यक्ती समोर आल्यामुळे अचानक जोरात ब्रेक लागून गाडी जागेवरच थांबली. गाडीचा स्पीड खूप जास्त होता. तेवढ्याच जास्त स्पीडमध्ये गाडी जागेवर थांबली. त्यामुळे गाडीत बसलेल्या बाळाला, आईला वगैरे थोडा मार लागला. लागलीच तो दरोडेखोर समोरच्या बोनेटवर काच फोडण्यासाठी म्हणून चढला आणि त्याने आजूबाजूला शेतात लपलेल्या त्याच्या साथीदारांना आवाज देऊन बोलावले. लगेच शेतामध्ये लपलेले सहा ते सात दरोडेखोर हातामध्ये चाकू, कुऱ्हाड, तलवारी आणि रॉडसारखी भयानक शस्त्र घेऊन गाडीवर हल्ला चढवू लागले. मोठा दगड घेऊन मागच्या सीटवर माझी आई बसली होती. तिथे तिच्या साईडला काचेवरती त्यांनी टाकला, पण काच फुटली नाही. त्यामुळे ते आणखीन जास्त चवताळले. त्या रोडवर पुढे आणि पाठीमागे साधारण एक किलोमीटर पर्यंत तर कुठलीच गाडी किंवा कोणतेच वाहन तिथं नव्हतं. मात्र आम्ही सोलापूरच्या दिशेकडे निघालेलो होतो. पलीकडे उमरग्याच्या दिशेला जाणारे एक ट्रकही असाच दरोडा टाकून त्यांनी उभा केला होता आणि त्यांना सुद्धा प्रचंड मारहाण सुरू होती. आमच्या गाडीच्या समोर उभा असणारा माणूस काचा उघडा, गाडीचा दरवाजा उघडा म्हणून जोरजोरात धमकावू लागला. आजूबाजूने हल्लेखोर चाकू, कोयता, कुऱ्हाडी आणि काठ्या घेऊन गाडीच्या काचा फोडण्याचा प्रयत्न करतच होते. गाडीत बसलेले सगळेच प्रचंड घाबरले होते. तेवढ्यात एकाने पाठीमागून जाऊन मागची काच फोडली. त्या क्षणी समोर असलेला दरोडेखोर आणि इतर सगळेच पाठीमागून गाडीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी माझ्या भावाने समोरून दरोडेखोर सरकल्यामुळे गाडी स्पीडमध्ये पुढे नेली आणि फास्ट पळवत सोलापूरच्या दिशेला आणली आणि कसे बसे सर्वांचे प्राण वाचले. या भयानक घटनेमुळे आम्ही संपूर्णच सगळेच जण हादरून गेलो आहे.